मिरजेतील आय एम ए हॉलमध्ये आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टर्स पोलीस प्रशासन आणि गणेश मंडळांची संयुक्तिक बैठक पार पडली आणि बैठकी या बैठकीत गणेशोत्सवात मोठ्या प्रमाणात असणाऱ्या डॉल्बी लेझर शो याचं मानवी शरीरावर होणारे दुष्परिणाम यासंदर्भात आय एम एच्या डॉक्टरांनी गणेश मंडळांना माहिती दिली डॉल्बीमुळे हृदयावर पडणारा ताण कर्णकर्कश आवाजामुळे त्याचे कानावर होणारे दुष्परिणाम तसेच अलीकडेच नवनवीन लेझर शो यामुळे डोळ्यांचे उद्भवणारे विकार यासंबंधी महत्त्वपूर्ण माहिती इंडियन मेडिकल असोसिएशनच्या हृदयरोपतज्ञ नेत्रविकार तज्ज्ञ तसेच नाक कान घसा तज्ज्ञ यांनी मोठ्या स्क्रीनवर माहिती देऊन उपस्थितांना मार्गदर्शन केलं तर पोलीस उपअधीक्षक प्रणील गिंडा यांनी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अटी आणि नियमानुसार साऊंड सिस्टीमच्या आवाजाची मर्यादा कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने उभारणाऱ्या प्रश्नांवर पोलीस प्रशासनाची भूमिका कठोर असणार असल्याची माहिती दिली आहे तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन गणेश मंडळाने करावं असंही आवाहन त्यांनी केलेलं आहे याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर आय एम एचे अध्यक्ष डॉक्टर रविकांत पाटील उपाध्यक्ष डॉक्टर हर्षल कुलकर्णी सचिव डॉक्टर जीवन माळी ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी डॉक्टर शशिकांत दोरकर डॉक्टर रियाज मुजाबर यांच्यासह अनेक डॉक्टर्स कर्मचारी तसेच पोलीस अधिकारी कर्मचारी आणि गणेश मंडळाचे सदस्य यावेळी उपस्थित होते सदरची बैठक आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता घेण्यात आली नमस्कार मी आज सांगली जिल्हा समिती म्हणून पत्रकार बांधव यांची बैठक घेण्यात आली यामध्ये डॉलवीमुक्त गणेश उत्सव दोन हजार चोवीसच्या अनुप्रमाणे सर्वांना आणि बोलण करण्यात आले पोलीस प्रशासनाकडून सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक श्री मुकेश यांनी सांगितलेलं आहे की जे मंडळं पर्यावरणपूरक डॉलवीमुक्त आणि सामाजिक उपक्रम राबवून गणेशोत्सव साजरा साजरा करतील त्यांना जिल्हा पोलीस प्रशासनाकडून सन्मानित करण्यात येईल सर्व मंडळांना हे आवाहन करण्यात आले आहे की जॉलबी तसेच लेझर गणेश उत्सव आपण साजरा करावा अन्यथा योग्य ती ठिकाणी बोला मी डॉक्टर रविकांत पाटील आय एम ए प्रेसिडेंट मिरज आज पोलिसांच्या वतीने जो कार्यक्रम घेण्यात आला सर्व गणेश गणेशोत्सवांसाठी जो मुक्त आणि मुक्त गणेशोत्सव व्हावा यासाठी अतिशय छान कार्यक्रम इथं आय एम एच्या संयुक्त विद्यमानांनी घेण्यात यावं अध्यक्ष नागरिक यांच्यावरतीने मी सगळ्या गणेश मंडळांना आव्हान करतो की डॉल्बी आणि लेझर यांच्यासारखं अतिशय वाईट असं कुठलंही शस्त्रच बनेन मी की अशा प्रकारची कुठली उपकरणं जी आहेत जी आपण गणेश शिस्वात वापरतो त्याचा आरोग्यावर फार मोठा परिणाम होतो आता परवाच एक लेझरमुळे डोळे जाण्याची एक केस आलेली आहे की आम्ही पोलिसांना रिपोर्ट केली होती आणि डॉनबीमुळं बऱ्याच जणांच्या कानाला आणि बऱ्याच जणांच्या हृदयावरही परिणाम झालेला आहे तर हे सर्व आपण पूर्णपणे डॉन्बी आणि लेझरमुक्त असा गणेश उत्सव करावा एक ट्रॅडिशनस ट्रॅडिशनल उत्सव व्हावा आणि त्याप्र पारंपरिक पद्धतीने म्युझियममध्ये गणेश उत्सव व्हावा आणि हीच परंपरा मला वाटते पुढं व्हावी यासाठी सर्वांनी म्हणून आपण प्रयत्न परंपरा नमस्कार मी संजीव ओळख उपायुक्त आज आय एम ए या संस्थेने डॉल्पीमुक्त गणेशोत्सव व लेझरमुक्त गणेशोत्सव व्हावा यासाठी तो पुढाकार घेतला त्याबद्दल मी सर्व महापालिका आणि सर्व शास्त्राच्या विभागातर्फे आय एम एला धन्यवाद देतो आपल्याला माहीतच आहे की डॉल्फीच्या डॉल्फीच्या प्रचंड आवाजामुळे जे ध्वनी प्रदूषण होते आणि त्या लेझर याच्यामुळं जे मानवी शरीरावर जे दुष्परिणाम होतात त्या परिणामांची आपण आपलं जाणीव आहे आणि गणेशोत्सव हा उत्सव हा राष्ट्रीय एकता आणि एकात्मतेचा असा उत्सव आहे आनंदाचा उत्सव आहे तो शांततेने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा व्हावा या यासाठी मी सर्व गणेश मंडळांना शांतता कमीच्या सदस्यांना समाजातील सर्व स्तरातील मान्यवरांना विनंती करतो याबाबतचा जो प्रबोधनाचा भाग आहे तो महापालिकेसोबत आपण सर्वांनी त्यामध्ये ता सहभागी घ्यावा आणि येणारा गणेशोत्सव हा अतिशय शांततापूर्ण व नाविन्यपूर्ण मिरज या उपव्यहासाठी करावा अशी मी गणेश गनेश गणेश तिने प्रार्थना करतो धन्यवाद